नमस्कार. गणेश चतुर्थी 2025 अगदी जवळ आहे, हो ना?
हो, अगदी.
आणि त्या निमित्ताने आपल्याकडे जी माहिती आहे त्यावर आपण आज जरा सविस्तर बोलूया.
नक्कीच.
म्हणजे हा सण विघ्नहर्ता श्री गणेशाचा जन्मोत्सव याची मूळ कल्पना आणि महत्त्व समजून घेऊया.
बरोबर. आणि ही जी माहिती आहे ती फक्त धार्मिक नाहीये, म्हणजे यात तो 1890चा संदर्भ पण आहे.
हो, लोकमान्य टिळकांचा.
अगदी. त्यांनी कसं याला सार्वजनिक रूप दिलं, श्रद्धा, समाज आणि स्वातंत्र्य लढा हे सगळं कसं एकत्र आलं, हा भाग पण महत्वाचा आहे.
खरंय. चला तर मग या माहितीच्या आधारे सुरुवात करूया. श्री गणेश म्हणजे नेमकं काय? विघ्नहर्ता आणि बुद्धिप्रिय ही संकल्पना कशी मांडली आहे आपल्या नोंदींमध्ये?
नोंदीप्रमाणे विघ्नहर्ता म्हणजे फक्त अडथळे दूर करणारा देव असं नाहीये.
अच्छा.
म्हणजे प्रत्येक नव्या कामात एक सकारात्मक ऊर्जा देणारा. आणि बुद्धिप्रिय तर तो केवळ ज्ञानाचा देव नाही, तर एक प्रकारे काय म्हणतात त्याला, व्यावहारिक शहाणपणाचं प्रतीक.
ओके. म्हणूनच प्रत्येक शुभ कामाआधी गणेश पूजन.
अगदी. आणि हा दिवस म्हणजे 27 ऑगस्ट 2025 हा त्यांचा पृथ्वीवरचा अवतार दिवस मानला जातो.
आणि त्यांच्या जन्माच्या कथा त्या पण खूप आहेत ना? म्हणजे पार्वतीने उठण्यापासून बनवणं
हो, किंवा मग शिवाने हत्तीचं मस्तक लावणं.
आणि ती आई वडिलांना प्रदक्षिणा घालण्याची कथा, ती तर बुद्धीचं प्रतीक मानली जाते.
बरोबर. या कथांमधून ना अनेक अर्थ निघतात. म्हणजे पार्वती आणि शिवाची कथा घ्या, निर्मिती, काहीसा विनाश आणि मग पुनरुज्जीवन, हे एक चक्र दिसतं त्यात.
हं.
आणि ती प्रदक्षिणेची कथा ती फक्त आईवडिलांबद्दलची Bhakti नाहीये, तर खरं ज्ञान, खरं विश्व आपल्या अगदी जवळ आहे हे ओळखण्याची बुद्धी.
तर
म्हणूनच असं म्हणतात की त्यांना सगळ्या देवांमध्ये पहिल्या पूजेचा मान मिळाला. नोंदींमध्ये तसा उल्लेख आहे.
हे खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. अच्छा, आता प्रत्यक्ष सण कसा साजरा करायचा यावर येऊया. म्हणजे समजा कोणी पहिल्यांदा करत असेल.
हो, तर तयारी महत्वाची. नोंदींमध्ये स्वच्छतेचा उल्लेख आहे, पूजेची जागा, सजावट.
फुलं, आंब्याची पानं वगैरे.
हो, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पर्यावरणपूरक मूर्ती निवडायला हवी, मातीची.
हा मुद्दा महत्वाचा आहे हल्ली.
नक्कीच. तो निसर्गाप्रती आदर दाखवतो. मग मूर्ती घरी आणताना तो गजर, गणपती बाप्पा मोरया.
हो.
मग मूर्तीची स्थापना पूर्व किंवा उत्तर दिशेला. आणि प्राणप्रतिष्ठा हा विधी म्हणजे फक्त मूर्ती ठेवणं नाही, तर त्या मूर्तीमध्ये देवत्व आवाहन करण्याचा तो विधी आहे असं मानलं जातं.
काय आहे मग? अच्छा. आणि मग पूजा किती दिवस करायची हे कशावर ठरतं? 1.5 दिवस, 5, 7?
ते बहुतेक करून कौटुंबिक परंपरेवर अवलंबून असतं. काही ठिकाणी 10 दिवसही असते.
आणि पूजेच्या साहित्यात दुर्वा आणि मोदक यांचं काय महत्व?
हो, दुर्वा म्हणजे 21 काड्या त्या गणपतीला प्रिय आहेत. त्या साधेपणाचं प्रतीक मानतात, पवित्रतेचं.
आणि 21 मोदक ते ज्ञानाचं किंवा सिद्धीचं प्रतीक म्हणून अर्पण केले जातात, असं काही नोंदी सांगतात.
ओके. पण रोज काय करायचं?
रोज सकाळ संध्याकाळ पूजा, आरती, नैवेद्य. नोंदींमध्ये म्हटलंय की साधी आरती शिकून घेतली तरी चालते. मुख्य म्हणजे भाव महत्वाचा.
बरोबर. म्हणजे घरगुती पूजेबरोबरच तो सार्वत्रिक उत्सवाचा भागही तितकाच महत्वाचा आहे, हो ना? जो टिळकांनी सुरू केला.
निश्चितच. तो सामाजिक एकोप्यासाठी होता. आजही बघा ना, वेगवेगळ्या मंडळांना भेट देणं, तिथले कार्यक्रम पाहणं.
हो, ती एक वेगळीच मजा असते.
यातून समाज एकत्र येतो. आणि मग शेवटचा दिवस, विसर्जन. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
ते विसर्जन, त्याचा काय अर्थ आहे?
ते जीवनाची अस्थिरता दाखवतं असं म्हणतात. म्हणजे कोणतीही गोष्ट कायम नसते, पण पुढच्या वर्षी लवकर या मध्ये पुन्हा एक आशेचा किरण असतो, एका नव्या सुरुवातीची अपेक्षा.
हे खरंय. आपल्या माहितीनुसार हा उत्सव वेगवेगळ्या प्रांतात थोडा वेगळ्या पद्धतीने साजरा होतो ना?
हो, अगदी. महाराष्ट्रात जसा भव्यपणा असतो, ढोल ताशे, तसा गोव्यात चौथ म्हणतात त्याला, पण जरा घरगुती असतो.
हां.
दक्षिणेत पिल्ल्यार चतुर्थी म्हणतात. म्हणजे रूपं वेगळी, पण श्रद्धा तीच.
आणि प्रसिद्ध मंदिरं, सिद्धिविनायक, दगडूशेठ.
हो, मुंबईचं सिद्धिविनायक, पुण्यातलं दगडूशेठ हलवाई गणपती, ही तर श्रद्धेची मोठी केंद्र आहेत. याचा उल्लेख आपल्या नोंदींमध्ये आहेच.
अगदी. शेवटी या सगळ्या उत्सवाचा आध्यात्मिक अर्थ काय सांगितला आहे? म्हणजे पूजेच्या पलीकडे जाऊन.
नोंदी असे सांगतात की गणेश चतुर्थी म्हणजे फक्त कर्मकांड नाही, तर ती स्वतःमध्ये ज्ञान, नम्रता आणि आनंद जागृत करण्याची एक संधी आहे.
गणेशाचं रूपच प्रतिकात्मक आहे, नाही का?
अगदी. ते मोठे कान जास्त ऐकण्यासाठी, मोठं पोट सगळं सामावून घेण्यासाठी, आणि तो तुटलेला दात तो ज्ञानासाठी किंवा ध्येयासाठी केलेला त्याग दर्शवतो असं मानलं जातं.
तो कशासाठी? म्हणजे एकंदरीत गणेश चतुर्थी हा श्रद्धा, ज्ञान आणि सामाजिक एकोपा यांचा एक सुंदर मिलाफ आहे.
बरोबर. यातून आपण स्वतःसाठी आणि समाजासाठी खूप काही घेऊ शकतो.
नक्कीच.
आणि या सगळ्या चर्चेतून, म्हणजे माहितीतून एक विचार मनात येतो की ही जी वैयक्तिक श्रद्धा आहे, जी आपण घरातल्या पूजेतून व्यक्त करतो, आणि दुसरीकडे हा सामाजिक उत्सव आहे, सार्वजनिक मंडळं, यांचा मिलाफ होतो.
काय? हो.
आणि मग विसर्जनातून जीवनाची क्षणभंगुरता दिसते, तर दुसरीकडे ज्ञान आणि भक्तीसारखी शाश्वत मूल्य पण जपली जातात.
खरंय.
हे दोन्ही पैलू कसे एकत्र येतात? कदाचित याच संतुलनात ह्या उत्सवाचं खरं सौंदर्य असावं, नाही का?
हा विचार करण्यासारखा आहे.